समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
एकीकडे वटपौर्णिमेला महिला जन्मोजन्मी हाच पती हवा म्हणून व्रत करताना दिसतात, तर दुसरीकडे सांगलीच्या कुपवाडमध्ये राहणाऱ्या एका महिलेने याच दिवशी आपल्या पतीचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्यामुळे सोनम रघुवंशीचा आणखी एक अवतार सांगलीत निर्माण झाला आहे. सांगलीच्या कुपवाड शहरातील प्रकाशनगर येथील एकता कॉलनीत राहणाऱ्या अनिल तानाजी लोखंडे वय त्रेपन्न याचा त्याच्या बायकोने वटपौर्णिमेच्या रात्री साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान दुसऱ्या बायकोने नवऱ्याचा जीव घेतला. डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला, त्यामुळे अनिल लोखंडे हा जागीच ठार झाला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मयत अनिल लोखंडे यांची पहिली बायको कर्करोग या आजाराने मयत झाली आहे. मयत अनिल यांना दोन मुली होत्या. दोन्ही मुलींची लग्न झाल्याने अनिल हा एकटाच घरी राहत होता. त्याचे पोटाचे हाल होत असल्याने अनिल यांच्या नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका बाळकृष्ण इंगळे या सत्तावीस वर्षीय तरुणीसोबत लग्न लावून दिले. लग्न सतरा मे दोन हजार पंचवीसला लग्न झाल्यावर अवघ्या एका महिन्याच्या आतच वटपौर्णिमेच्या रात्री साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान राधिका हिने अनिल याच्यावर कुऱ्हाडीने डोक्यावर व हातावर वार केला. त्यात अनिल याचा जागीच मृत्यू झाला आहे. कुपवाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी राधिका हिला ताब्यात घेतले आहे, मात्र खुनाचे नेमके कारण समजले नाही.
कुपवाड पोलीस ठाणे या ठिकाणी अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे आठ पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी मुकेश मोहन लोखंडे यांनी फिर्याद दिलेली आहे. यामध्ये फिर्यादीचे चुलत काका अ, अनिल तानाजी अ, लोखंडे हे मयत झालेले आहेत. तर अनिल तानाजी लोखंडे आणि त्यांची पत्नी राधिका अनिल लोखंडे यांच्यामध्ये अ, दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजता कौटुंबिक कारणातून वाद झाले आणि त्याचा परिवर्तन अ, मध्ये राधिका अनिल लोखंडे यांनी त्यांना कुऱ्हाडीनं मारहाण करून अ, त्यांचा खून केलेला आहे. यामध्ये आरोपी राधिका अनिल लोखंडे यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई क-, कर-, क-, सुरू केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.